आई का चल साईड दे, नाही तर तोडून टाकन सगळे मी कायदे. माझी दहशत तुला नाही माहिती, मी गाल.
सो येस जुई, पहिल्यांदाच मेन लीड म्हणून तू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेस. काय फिलिंग्ज आहेत, कसा होता हा प्रवास?
खूपच सुंदर. म्हणजे jiostudios प्रस्तुत, kedarshinde प्रोडक्शन्स निर्मित झापुक झुपूक आणि या चित्रपटात हिरोईन म्हणून दिसणं, तेही अं, केदार सरांचं डिरेक्शन. I think हे स्वप्न जे बघितलं होतं, अं, जसं दीपाली म्हणाली की तिने जेव्हा अगबाई अरेच्चा बघितलेला तेव्हापासून तिची इच्छा होती सरांबरोबर काम करण्याची आणि हे सेम माझ्याबरोबर घडलं आहे. मी तेव्हा सहावी सातवीत असेन आणि अं, तेव्हा जेव्हा चित्रपट बघितलेला तेव्हा मला या क्षेत्रात काही करायचं हे तर कुठे नव्हतंच, पण अं, तो चित्रपट मला इतका आवडलेला की मी खरंच आईला जाऊन विचारलेलं की आई हा कोणी केलाय, आणि तेव्हा आईने सांगितलेलं केदार शिंदेंनी. आणि माहीत नाही कुठून पण मी आईला म्हटलं, आई मला ह्यांना भेटायचं आणि मला एक दिवस काम करायचं आहे. सो तो एक दिवस होता आणि जेव्हा या चित्रपटासाठी अ, <laughs> विचारलं गेलं, I think मी ते स्वप्न जगले आणि खूप मेहनत घेतली आहे अख्ख्या टीमने. अ, त्यामुळे मला असं वाटतं झापुक झुपूक अ, ही जी चर्चा सगळ्यांमध्ये आहेच आत्ता, तर we are going to surprise everyone. हा चित्रपट आज आपण ट्रेलरही बघणार आहोत, तर I am sure की सगळे एक्सायटेड आहात. <laughs> मी पण आहे खूप जास्त, कारण अ, खूप प्रामाणिकपणे आम्ही अख्ख्या टीमने काम केलं आहे आणि I hope की म्हणजे ते उतरलं आहेच. आणि अ, म्हणतात ना या चित्रपटात सगळं आहे, तुम्हाला जे जे म्हणतात ना एखादा आता आपण जे म्हणतोय की हा सिनेमा ब्लॉकबस्टरच आहे, कारण अ, त्यामध्ये काय नाही आहे, म्हणजे कॉमेडी आहे, ड्रामा आहे, अ, गाणी आहेत खूप छान, अ, मी हिरोईन म्हणून फ्लॉन्ट केलेलं आहे. <laughs> सो येस, कमाल झाला सिनेमा आणि I am sure आम्ही खूप एक्सायटेड आहोत पंचवीस एप्रिलसाठी. तुम्ही सगळ्यांनी आमचा चित्रपट अ, बघण्यासाठी. आणि अम, हेच सांगेन की thank you so much Kedar sir, Bela ma'am, Jio studios, Nikhil sir, सगळ्यांचे आभार. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जे मला सगळ्यांसमोर जिला thank you म्हणायचे ती म्हणजे माझी सना. <laughs> डार्लिंग thank you. आज <laughs> काय आहे ते इंटरनल आम्हाला माहिती आहे, पण yes, it's because of her I am here, so thank you so much. आणि so happy to be a part of this project and excited.
juibhagwat, नारायणीच्या भूमिकेत juibhagwat. मी आता इंद्रनीलकडे येतो. इंद्रनील, छोट्या पडद्यावर खूप फॅन्स, खूप फॅन्स, खूप फॅन्स, तर आता मोठ्या पडद्यावरती आलायस, प्रमुख भूमिकेत येतोयस, काय सांग?
नमस्कार.
मी आत्ता प्रत्येक कलाकाराचं स्वप्न जगतोय, ते म्हणजे केदार सर आणि jiostudios यांच्या अंडर मी काम करू शकलो. ही ॲक्टर म्हणून माझ्यासाठी खूप मोठी जबाबदारी होती. अं, मला असं वाटतं की आत्ता अं, आम्ही सगळ्यांनी, आमच्या सगळ्या युनिटने आम्ही खूप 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 प्रामाणिकपणे एक सुंदर प्रोडक्ट तयार केलेलं आहे आणि ते पंचवीस एप्रिलला तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. सो मला असं वाटतं की तुमचं जे प्रेम आणि तुमचा जो आशीर्वाद आहे तो असाच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी राहू दे, जेणेकरून हा ब्लॉकबस्टर सिनेमा होईल आणि हा फुल ऑन एंटरटेनमेंट आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आवडेल. अं, मला सनाला thank you म्हणायचं आहे, कारण <laughs> सनामुळे मी आत्ता इथे आहे आणि <laughs> so thank you so much Sana.
हू हू Sana,
So yeah, Kedar sir, thank you so much. Bela ma'am, thank you. आणि Nikhil sir, Jio Studios, thank you so much for giving me this opportunity. आणि मला असं वाटतं की अ, झापुक झुपूक हा सिनेमा महाराष्ट्रभर पंचवीस तारखेला येईल आणि राडा काटाकेर करणार आहे एक नंबर.
एकदा सना, एकदा सनासाठी जोरदार टाळ्या, कारण सनाची कास्टिंग नक्कीच
हो, सणासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
खरंच खरंच.
जब्बर आहे. मी
इतकं इतकं छान कास्टिंग केलं तिने. <laughs>
मी विनंती करतो जुई आणि इंद्रनील, आपण प्लीज स्थानापन्न व्हा.
Thank you.
यापुढे मी बोलवणार आहे या सिनेमातले मास्तर. अनेक वेगवेगळ्या भूमिका ज्या कलाकाराने आजवर आपल्यासमोर साकारल्या त्या pushkarajchirputkarr यांनी ह्या फिल्ममध्ये एक वेगळी भूमिका साकारण्याचा प्रयत्न केला आणि नक्कीच आपल्याला ती आवडणार आहे. टाळ्यांच्या गजरात मी स्वागत करतो आपल्या सगळ्यांचा लाडका pushkarajchirputkarr.
कधी पण बघत वाट मला कोण नाही जगत, कोण नाही टाकत, रानावनात फिरतो मी एकटा. माझी आई मरी माता सांगतो मी तिची कथा. तुम्ही कशाला मग मला खाली लेखता, तुम्ही कशाला मग मला खाली खेचता? नका करू तुम्ही माझ्यासोबत चेष्टा. मी वाचतोय मराठी, गाजतोय मराठी, पेटलाय मराठीचा डंका.
माईक माईक येतो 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 येतो. एक.